काही मागणी करणार आहात का?
जाऊन काय उपयोग होणार आहे का? हा त्यांचा भित्रेपणा आहे. विरोधी पक्षनेता न देणं हा सत्ताधारी पक्षाचा भित्रेपणा आहे, हा घाबरटपणा आणि भेकडपणा आहे. मी तर असं म्हणतो की महाराष्ट्रावरती हे जे संकट आलेलं आहे त्याच्यावरती चला आम्ही राजकारण बाजूला ठेवायला तयार आहोत, आम्ही तुमच्याबरोबर सोबत येतो, तुम्ही खास अधिवेशन बोलवा विधिमंडळाचं, त्याच्यामध्ये चर्चा करू आणि सर्वानुमते महाराष्ट्राला कशी मदत करायची सगळे मिळून केंद्र सरकारकडे जाऊ आणि महाराष्ट्राला मदत करू. विशेष अधिवेशन बोलवा, आम्ही देतो सहकार्य तुम्हाला. मी केवळ विरोधाला विरोध करत नाहीये, पण जेव्हा सरकार म्हणून आपली जबाबदारी झटकू पाहतं तेव्हा मात्र मला नक्की राग आल्याशिवाय राहत नाही.
ओला दुष्काळ असताना एकीकडे हिंगोली जिल्हा प्रमुख जे आहे शिंदे गटाचे, त्यांनी गौतमी पाटील आणि माधुरी पवारचा डान्सचा कार्यक्रम आयोजित.
त्यांचा अकलेचा दुष्काळ याच्यात दिसतो, मला जास्त वेळ बोलायचं नाही.
उद्धवजी, एक उद्धवजी एक विषय आहे शिवसेनेच्या दसरा मेळाव्याबाबतीत काय, कारण राज्यात पावसाचा आणि मुंबईतही पाऊस होतोय, शिवतीर्थावरच होणार की काही?
ठीक आहे, शिवतीर्थावरती हा दसरा मेळावा होईल आणि मला वाटतं सकाळी संजय राऊत बोललेले आहेत की जर शेतकरी आणि सगळे त्यांच्या आयुष्याचा चिखल झालाय तर आम्ही महाराष्ट्राचे प्रश्न उचलण्यासाठी एखाद दोन तास चिखलामध्ये जर का आलो तर फरक काय पडतोय? कारण शेवटी जे तुम्ही आत्ता म्हणालात की विरोधी पक्षनेता हे पद अजूनही हे भेद भेदरट सरकार, हे भेदरट सरकार आहे, घाबरट सरकार आहे. पाशवी बहुमत असलं तरी यांच्यामध्ये टोळक्यांचं टोळ्यांचं सरकार आहे हे, ते घाबरते विरोधी पक्षनेतेपद द्यायला. आणि त्याच्यासाठी जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी मी शिवाजी पार्कलाच दसरा मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे.